Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील बलात्कार प्रकरणात गजाआड असलेला आरोपी बजरंग साळुंके यानं बायकोच्या भावाचा खून केल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली आहे. तर पोलिसांनी आरोपी साळुंके याला दवणगाव शिवारात नेलं आणि सहा महिन्यांपूर्वी पुरलेला मृतदेह बाहेर काढला गेला. दवणगाव येथील बजरंग साळुंके यानं तीन ते चार अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याप्रकरणी पीडित मुलींनी स्नेहालयच्या मदतीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीनुसार राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी आरोपीला अटकही केली. तो कोठडीत असताना चौकशी दरम्यान आरोपी साळुंके यानं बायकोचा भाऊ निलेश सारंगधर याचा खून केल्याची कबुली दिली आहे. सहा महिन्यांपूर्वी भरदिवसा मेहुणा निलेश जगन्नाथ सारंगधर उर्फ गाडेकर याचा बजरंग साळुंखे यानं गळा दाबून खून केला. त्यानंतर घरालगत खड्डा खोदून त्यात त्याला पुरलं. पोलिसांनी आरोपी बजरंग साळुंखे याला दवणगाव शिवारामध्ये आणून मृतदेह पुरलेल्या ठिकाणी शोध घेऊन तो बाहेर काढला गेला.
चार दिवसापूर्वी चार अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झालेला होता, त्या गुन्ह्यातील जे दाम्पत्य आहे त्या दाम्पत्याकडे आम्ही तपास करत असताना सदर लैंगिक अत्याचारातला अजून एक जो आरोपी आहे त्याच्या बाबतीत ठा त्याच्या ठाव ठिकाणाबाबत इंट्रोगेशन करत असताना त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपीने सांगितल्यामुळे आज रोजी त्याने दिलेले जे काही कबुली जबाब होतात त्याप्रमाणे त्या कबुली जबाबाची खात्री करण्याकामी आम्ही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, वैद्यकीय पथक, फॉरेन्सिक सायन्स टीम यांच्यासह त्यांनी जी दिलेली माहिती होती की त्यांनी त्या आरोपीचा गळा दाबून खून केलेला आहे आणि त्याची बॉडी पुरून ठेवलेली आहे, त्याची शहानिशा केली असता आरोपीने दिलेल्या जबाबाप्रमाणे त्यांनी खून केल्याची खात्री झालेली असून पुढील तपास करत आहोत.
त्या
खून झालेला व्यक्ती आमचा पाहिजे आरोपी होता, जो लैंगिक अत्याचारातील गुन्ह्याचा. त्याचे दोन आडनावं आहेत, एक सारंगधर उर्फ गाडेकर.
आरोपीने नेमकं कोणत्या कारणातून त्या अं, म- याला मारलं?
त्याच्यामध्ये आमचा जो सुरुवातीचा तपास आहे तो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा असल्यामुळे त्याचा जास्त डिटेल्स अजून सांगता येणार नाही, पण तरीही त्याचं निश्चित कारण काय आहे तर तो साधारणतः मार्च महिन्यामध्ये याने हा खून केलेला आहे.
हा खून कधी झालेला असावा?
खून करताना ज्या दिवशी सकाळी दहा वाजता खून केल्याचं आरोपीने सांगितलेलं आहे आणि रात्री दहाच्या सुमारास त्याने ती बॉडी लपून ठेवलेली आहे.
यात आणखीन आरोपी उघड होण्याची शक्यता आहे का?
तपासामध्ये समजेल. लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान अटक आरोपींनी खून केल्याबाबत कन्फेशन मिळाल्यामुळे त्याची खातरजमा केली असता सदर आरोपींनी खून करून बॉडी लपवून ठेवलेली होती. ती दवणगाव शिवारामध्ये जो आरोपी राहत होता त्याच्या घराच्या पाठीमागेच उत्खनन करून ती काढण्यात आलेली आहे. सदरचा जो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा तपास तसेच आज जो नवीन रिव्हील होणारा जो तप गुण गुन्हा आहे खुनाचा, ह्या दोन्ही कारवाया ज्या आहेत ते माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या पथकाने तपास केलेला आहे आणि पुढील तपासही सुरू आहे.
घटनास्थळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक राजू जाधव, नायब तहसीलदार संध्या दळवी, आरोग्य अधिकारी खान, ठसेतज्ञ आणि पोलीस कर्मचारी नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सतीश कुऱ्हाडे, अशोक शिंदे, आजीनाथ पाखरे, सूरज गायकवाड, राहुल यादव, गणेश लिपणे, गोवर्धन कदम, महिला पोलीस कर्मचारी वंदना पवार, ग्रामसेविका प्रतिभा पागिरे, डॉक्टर मासाळ, रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांची हजेरी होती. तर देवळाली प्रवरा नगर परिषदेचे कर्मचारी, दवणगावचे सरपंच, पोलीस पाटील यांसह ग्रामस्थही मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.